एक्सपोर्टचा रेट आहे 18 ते 20 रुपये. केळीचा रेग्युलरचा रेट आहे. आम्ही केळीच्या, तुम्हाला तो फोटो बॅनर दिसत असेल, 27 रुपये गेल्या 15 दिवसाखाली रेट होता. तर आम्ही तो व्हिडिओ टाकला आणि 50 जणांच्या खाली कमेंट होत्या, अरे काय याला वेळ झाला काय म्हणून. एक्सपोर्टचं नाव निशाण नाही, संपलंय तिथलं सगळ्या गोष्टी. का तर आपल्याकडं केळी वाढते, आपल्याकडं एक्सपोर्टची माणसं वाढतायत, आज मोठी मोठी माणसं पॅकहाऊस बांधतायत, आज मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या जागतिक लेवलला काम करतायत त्या कुठं काम करताय करायला येतात पहिल्यांदा? जेव्हा आपल्या देशात एखाद्या फ्लाईटमधनं किंवा एखाद्या बंदरावरनं एखादा माणूस येतो आणि तो माणूस सगळं सोडतो देशातलं आणि तो कुठे येतो? सोलापुरात येतो. का तर त्याला केळीचं काम चालू करायचं. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, भविष्यातलं मार्केट तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याच्यासाठी भविष्यात जर तुम्हाला काही करायचं असेल तर केळी एक्सपोर्ट हा एक नंबर बिझनेस आहे, ज्याचे रेट 15 ते 20, 35, 40, 50, 60 रुपयेपर्यंत हळूहळू वाढत जाते. त्याच्याशिवाय आपल्याला परवडणार नाही. त्याच्यामधनं कामाची व्याप्ती किंवा बाकीच्या गोष्टी ऊसाला जेवढं करतायत तेवढंच त्या पद्धतीनं किंवा त्याच्यापेक्षाही कमी हे केळीच्या बाबतीत तुम्हाला त्याचा फायदा ही तुम्हाला शेतकऱ्यांना होईल. तिसरी जी गोष्ट आहे शेवगा. आताच आपण शेवग्याच्या बाबतीत बोलतो की पाऊस पडला, आमचा काय शेवगा सेटिंग होत नाही. शेवगा जेव्हा 5 रुपयाला असतो तेव्हा माझं उत्पादन ही टनानी असतं, आणि शेवगा जेव्हा 90 रुपयाला असतो माझं उत्पादन टनानी नसतं. आपण ह्या दोन्ही गोष्टी सोडल्या किलोवरच काय ते घेऊन परवडत जायला सुद्धा परवडत नाही. आपण ह्या दोन्ही गोष्टी सोडून आज मॅडमच्या माध्यमातून, कष्टाच्या शिदोरीच्या माध्यमातून तुम्ही जेवढं तुम्ही काय विकताय, शेवगा विकताय, तसंच पालं सुद्धा विकायला शिकलं पाहिजे. ही गोष्ट आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणजे लक्षात आलं की ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, डाळिंब तुम्हाला एक नंबर आणायचा आहे, केळी तुम्हाला खूप मोठं मार्केट आहे भविष्यामध्ये. म्हणजे साहेबांनी आता 4.5 एकर लावली, ह्यांनी सांगितलं म्हणजे त्यांनी ती मार्केट ओळखले. तुमच्या गावात भोसले साहेब ओळखतात सगळं, पहिल्यापासूनच ओळखतात ते. ठीक आहे, अशा पद्धतीनं मग सगळ्याच गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायच्या आहेत. मग ह्या नक्की गोष्टी कशा केल्या पाहिजेत? पहिल्यांदा काय आहे, उत्पादन खर्च आपला कमी केला पाहिजे, उत्पादन आपलं वाढवलं पाहिजे, जमीन आपली टिकली पाहिजे. या तीन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत आणि ह्याच्यासाठी 5 गोष्टी आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमची जमीन निवड. तुम्हाला जमीन अशा पद्धतीने निवडायची की जिथं पाणीच पाणी राहील, पाणी राहिल्याशिवाय ती काही जमीन येणार नाही. तिथं फक्त आपण भात लावू शकतो, भाताशिवाय दुसरं काही लावू शकत नाही. त्यामुळे जमीन अशी निवडायची आहे की तिथं पाणी साठलंच नाही पाहिजे, त्याचा निदान उतार असला पाहिजे, उतार नसला तर ढळता उतार तुम्हाला तयार करून घेता आला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्या जमिनीमध्ये माती आणि पाणी परीक्षण तुम्ही केलं गेलं पाहिजे. माती आणि पाणी परीक्षण करणं म्हणजे काय, की माती आणि पाणी परीक्षण केलं की तुमच्या जमिनीमध्ये काय आहे काय नाही हे गोष्टी कळतात. आजकाल आपण डॉक्टरकडे गेलं तर निदान तो रक्त लघवी तपासूनच सांगतो की याला हे झालंय, तवर तर त्याला आजकाल काय कळत नाही. किती काय ते MBBS असं ना MD असं ना. तसं किती शेतकरी माती आणि पाणी परीक्षण करतात जरा हातावर करा.
एक दोन जण करतात. तुम्ही निदान 2 वर्षातनं एकदा तरी करत जावा. मी का करायचं, कशासाठी करायचं, ह्याचं कारण पण मी पुढे देणार आहे. इथं आपण तो चार्ट पण लावलेला आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, समजा की आता ह्या साहेबांकडं, भोसले साहेबांकडे शेळी पालन आहे, गुराचं पालन आहे, ह्यांना शेणखत चांगल्या पद्धतीने मिळतंय. सेंद्रिय सगळी खतं तुमच्याकडे उपलब्ध होतात का? तर आता काय ती परिस्थिती राहिलेली नाही. शेणखत काय माझ्याकडे उपलब्ध होत नाही. मग मी काय केलं पाहिजे? तर तुम्ही असं काम केलं पाहिजे की जेव्हा तुम्हाला पीक लावायचंय त्याच्या 2 महिने आधी ताग आणि त्यांच्या नावाचा जो प्रकार आहे तो ताग आणि त्यांच्या रानामध्ये इसकडायचा आहे. सरासरी 8 ते 10 हजार रुपये तुमचा खर्च येईल. 80 ते 90 रुपये किलो असते. सरासरी एकराला तुम्हाला 80 किलो ते 90 किलोच्या आसपास लागतंय. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला ताग आणि त्यांच्या काय करायचंय, रानामध्ये इसकडायचंय. ज्या वर्षी ज्या वेळेस ते 2 महिन्याचं येतंय, फुलामध्ये येतंय, ते तुम्हाला गाडायचंय. लक्षात आलं? मगाशी साहेबांनी सांगितलं की ती शिळी काय करते, ती आला बघा शिळीचा विषय. ती शिळी काय करते, ती त्याच्या त्याच्या एरियानुसार राहते, बरोबर? मग ती काय दुसरीकडे गेले की ती काय व्यवस्थित होत नाही. तसं जमिनीचं पण आहे. जमिनीमध्ये जे जीवाणू असतात ते जीवाणू तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीनं काम करत असतात आणि त्याला जगवण्यासाठीचं वातावरण तुम्हाला तयार करायचं आहे आणि ते जगवण्यासाठीचं वातावरण तुम्हाला ते सेंद्रिय पद्धतीनं द्यायचं आहे. ते काय वाढत नाही आपोआप, ते जर तुम्ही सेंद्रिय दिलं तरच वाढणार आहे. मग तुमच्याकडे खतं तर नाहीत, मग तुम्ही काय करायचं, तागाने त्यांच्या पेरा. नाही साहेब, लय पैसे झाले, मला काय एवढे पैसे होत नाही. मग तुम्ही काय करायचं, सरळ मार्केट यार्डमध्ये जायचं, तिथून ज्वारी, बाजरी, गहू, सोयाबीन, मका, तूर, हरभरा जे काय तुम्हाला खाल्लं पडलेलं येचायला येतंय तेवढे एक पिशव्या दोन पिशव्या घेऊन जायचं, ती येचायचं आणि ती येचून मार्केटमध्ये यायचं, म्हणजे आपल्या घरामध्ये यायचं, शेतामध्ये जायचं आणि सगळीकडे इसकटून टाकायचं. इसकटून टाकल्यानंतर ती एवढं एवढं आलं की ती परत रोटरायचं आणि खाली जोडायचं. एवढं तर करू शकता.